नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातलं हे पहिलं सण. तुम्हाला माहिती आहे नागपंचमी का साजरी केली जाते? असं म्हणतात की यमुना नदीच्या पात्रामध्ये कालिया नागाचा जेव्हा पराभव करून भगवान श्रीकृष्ण वरती आले, तो दिवस होता श्रावण शुक्ल पंचमी, म्हणून नागपंचमीचा सण साजरा केला जातो. तसंच श्रावण आणि भाद्रपद महिन्यामध्ये आपल्या शेतामध्ये पिकांना दाणा यायला सुरुवात होतो आणि तोच दाणा खाण्यासाठी उंदीरही येतात. ते उंदीर साप खातात, म्हणून सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं आणि त्याचेच आभार मानण्यासाठी शेतकरी नागाची पूजा करतो. म्हणून नागपंचमीला ह्याचंसुद्धा महत्त्व आहे. तसंच सगळ्या बहिणीसुद्धा नागाची पूजा करतात बरं. आपला भाऊ पाठीराखा म्हणून असं नागाला संबोधलं जातं. म्हणून प्रत्येक बहीण नागाची पूजा करते, उपवास करते. असं महत्त्व आहे नागपंचमीचं. आता त्याची पूजा कशी करायची हे माझ्या आजीने शिकवलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पूजेची मांडणी किंवा नागाची पूजा केली जाते. ही मांडणी माझ्या आजीने मला शिकवली. पूर्वी जुनी लोकं शेतावरती जायचे, त्यामुळे तिथनं वेली वगैरे फुलं जी पूजायची असतात ती घेऊन यायचे. आता माझ्याकडे ते नाही आहे, पण जसं आजीने शिकवलं आहे त्याप्रमाणे मी ही प्रथा पुढे नेते. तर तांदळाने पहिल्यांदा नाग, नागिण आणि घोण, पाल आणि विंचू असे 5 प्रकारचे जीव काढले जातात. आणि शिवलिंग नाही आहे तर मी तांदळाचा शिवलिंग बनवला आणि त्याचंच पूजा केली. ही पद्धत माझ्या आजीने माझ्याकडे सुपूर्त केली आहे. आता मी ती माझ्या पुढच्या पिढीकडे सुपूर्त करणार आहे. अशीच पद्धत तुम्हीसुद्धा प्रत्येक सणाचं महत्त्व आणि त्याची पद्धत ही तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीलासुद्धा शिकवा, तरच आपली सण किंवा पिढी ह्या गोष्टी जतन करेल. तर ही होती आजची शिकवणी. तर माझी मांडणी झालेली आहे, छान पूजासुद्धा केलेली आहे, मस्तपैकी रांगोळी काढून आणि मस्त पूजा वगैरे करून अशी मांडणी करून छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि आनंदसुद्धा भेटतो की प्रत्येक सणाच्या मागे काहीतरी कारण असतो आणि प्रत्येक सण साजरे करण्याची जी आनंद आणि उत्साह असतो ते तर वेगळंच असतं. तुम्ही कसे साजरी करता नागपंचमी ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा.